आज आपण आपल्या Ulka's Kitchenमध्ये गव्हाच्या पिठापासून अशी साजूक तुपातली छान खमंग आणि पौष्टिक अशी नानकटाई करणार आहोत. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी तुम्हाला साहित्य दाखवते. प्रथम मी एवढी वाटी, म्हणजे हे माप आहे, या मापानं मी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर हे अर्धी वाटी मी आज बेसन न घेता, बेसन घालतात पण मी आज बेसन न घेता मुगाचं पीठ घातलं आहे. आपल्याला एकदम पौष्टिक अशी करायची म्हणून. आणि त्यानंतर हे त्याच्या निम्मे बारीक रवा, असं मी सगळं घेतलं आहे साहित्य. आता त्यामध्ये मी एक चमचा वेलची पूड घालून सगळं एकत्र सामान करून चाळून घेणार आहे. वेलची पावडर घेतली एक छोटा चमचा. गोडाचा पदार्थ असला तरी चव येण्यासाठी म्हणून आपल्याला मीठ आवश्यक, म्हणून हे चिमूटभर मीठ. त्यानंतर अगदी हा छोटा अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि हा बेकिंग सोडा. असं आता हे सगळं साहित्य मी घेतलं. आता हे आपण सगळं एकत्र, म्हणजे याच्यात गुठलीही राहत नाही आणि सगळं व्यवस्थित मिक्स होतं. म्हणजे आपण जे बेकिंग पावडर वगैरे घातली आहे ती सुद्धा सगळी व्यवस्थित सगळीकडे लागते, म्हणून हे असं चाळून घ्यायचं. आता हे मी चाळून घेते. मी नंतर पुढची कृती तुम्हाला दाखवते. मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच मापानं मी पिठी साखर घेतली आणि त्याच्या निम्मे हे अगदी रूम टेम्परेचरचं गावठी तूप घेतलं आहे, आपल्या घरगुती तूप घेतलेलं आहे. असं हे सगळं आता मी हातानं व्यवस्थित काढून घेणार आहे. आणि हे आपण आता चांगलं फेटून घ्यायचं आहे. आपण फेटून घेणार आहोत. थोडा वेळ मी असं करणार आहे आणि नंतर मी हातानंच फेटणार आहे, कारण हातानं फेटलेलं अधिक छान होतं, म्हणजे एकदम हलकं होतं. त्याच्यामुळे हे आपलं दाखवण्यापुरेसंच तुम्हाला करते मी, मी हातानंच करणार आहे. काही गोष्टी हातानंच करायच्या असतात, त्याला चवही चांगली येते. व्यवस्थित हातानं असं मी आता हे करून एकदा विरघळलं की ते फटाफट होतं. मी एकदम पांढरं स्वच्छ होईपर्यंत आपण हे चांगलं हलकं हलकं होईपर्यंत ते आपल्या हाताची उष्णता लागून ते जरा पातळ झालं की परत चमच्यानं किंवा ह्याने ढवळते, पण आधी हे पातळ होईपर्यंत असं केलं की ते चांगलं होतं.
ह्याने ढवळता येईल. आणि शक्यतो एकाच ह्याच्यामध्ये आपण हे करायचं, म्हणजे उलटं सुलटं शक्यतो करायचं नाही, म्हणजे ते चांगलं फेटलं जातं आणि हलकं होईपर्यंत फेटायचं आहे आपल्याला, त्याचा कलर बदलेपर्यंत. आपल्या हातालाही समजतं ते हलकं झालेलं. आणि असं हे आपण छान एकदम हेल्दी अशी आपल्याला नानकटाई करायची. तर आपण इकडे पीठ भिजवायला घेतलं की आपण वरती कढई तापत ठेवूया. हे आपण ओव्हनमध्ये करणार नाही आहोत, आपण हे कढईत करणार आहोत. कढईत सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी करता येतात, ओव्हनच हवं असं नाहीये. हे बघा, आता हलकं हलकं हातालाच हलकं हलकं लागायला लागतं. आणि ते हलकं झालेल्याचे मी तुम्हाला खूण दाखवते कसं बघायचं ते. हलकं झालं आहे का हे बघायची तुम्हाला खूण दाखवते. हे असं थोडंसं मिश्रण याच्यात टाकायचं आणि ते जर खाली जाऊन बसलं तर हलकं नाही झालंय आपलं, हे खाली काही बसलं नाहीये. हे बघा वर आहे व्यवस्थित, पण तरीसुद्धा अजून मी 2 मिनटं ते फेटणार आहे. बघा तळात जाऊन बसलं नाहीये, तळात जाऊन जर बसलं तर ते मिश्रण आपलं व्यवस्थित झालं नाहीये. अजून मी 2 मिनटं फेटणार आहे. जितकं फेटू तितकी नानकटाई आपली छान हलकी हलकी होते. गार्निशिंगसाठी वर बदाम पिस्ते, काय आपल्याला हवं ते लावायचं, बदाम पिस्ते काजू जे तुम्हाला हवं असेल ते, ते काही असं ऑप्शनल आहे, काही हवंच असं पण नाही. कोणाकडे आवडत नसेल तर तेही लावू नये. प्रत्येक वेळी आपल्याला ओव्हनच हवं असं काही नाही. हे बघा वरती तवंगतंय म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित झालंय. घेतलेलं पीठ आहे ते सगळं ह्याच्यात घालणार आणि आपण अगदी ते असं जोरानं मळायचं नाही, जसं आपण कणकीला जोर काढतो, म्हणजे गव्हाचं पीठ मळताना जसं आपण जोर काढतो तसं ह्याला जोर काढायचं नाही, हलक्या हातानं असं हे आपण मळून घ्यायचं आहे. त्याचा डो करून ठेवायचा. नेहमी आपण अगदी कणिक किंवा भाकरीचं पीठ जोर काढून मळतो तसं हे मळायचं नाही आहे. असं हळूहळू हाताने ते मळून एकजीव करून घ्यायचं.
समजा ह्याच्यात जर घट्ट वाटलं आपल्याला तर तुपाचाच हात लावायचा, म्हणजे तूपच एक चमचाभर घालायचं, पण पाणी किंवा दूध लावायचं नाही. दूध लावलं तरीसुद्धा नानकटाई कडक होते, त्याच्यामुळे दूध लावायचं नाही, काहीही लावायचं नाही. लागलं तर फक्त तूपच लावायचं. कारण हे आत्ता जरी सैल वाटलं ना तरी थोड्या वेळानं ते आपण ठेवलं की ते घट्ट होतं, कारण रवा आहे आत ना, त्याच्यामुळे थोडं ते घट्ट होतं. हे बघा, मी असं हलक्या हातानं ते मळतीये. असं फक्त मी आता मळून ठेवणार आहे, रेस्ट करत ठेवणार आहे. थोड्या वेळानं आपण त्याची नानकटाई आपल्याला हव्या त्या आकाराची करू शकतो. तर तुपाचा हात लावायचा, थोडं वाटतंय लावावं लागेल असं, ते तूप लावायचं. ह्याच्यात पाणी घालायचं नाही किंवा दूध नाही, थोडं आहे बघा मी तूपच घालणार आहे. हे सगळं आपलं घरचं साजूक तूप आहे. आता हे छान गोळा करून ठेवायचा मस्त. आता हा आपला मळून झाला आहे, हा ठेवून द्यायचा रेस्ट करत. आता आपलं हे छान गोळा मळून तयार आहे. आता आपण याच्या नानकटाई करूया. किंवा सरळ आपल्या हातानं अंदाजानं केलं तरीही चालतं. हे असं थोडं चपटं करायचं म्हणजे ते भाजतं पण चांगलं. इकडे मी कढई गरम होत ठेवली आहे, त्याच्यावर आपण बदाम पिस्ता असं लावणार आहोत, असे आपण ठेवणार आहोत. थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचं, कारण ते नंतर फुलतं, त्याच्यामुळे ठेवताना त्याच्यात अंतर ठेवायचं. हे असं बदाम पिस्ता अजून हवं तरी वर टाकायचं. असं आता मी सगळे करून घेते. अशी ही आपली सगळी नानकटाई छानपैकी आपण वळून घेतलेली आहेत. आता मी ती साधारण 20 एक मिनिटासाठी म्हणून ओव्हनमध्ये म्हणजे आपल्या कढईत ठेवणार आहे. असं आणि आता वरून झाकण ठेवणार आहे आणि मंद आचेवर ते 20 मिनटं आपण बघायचंच नाही तिकडे. झाकण ठेवते. आता हे मी असं झाकण ठेवते आणि आपण 20 मिनिटांनी बरोबर बघणार आहोत. बस. अशी ही आपली छान नानकटाई तयार आहेत. तर हे आपण थंड झाले की नंतर बाहेर काढणार आहोत. तर मी हे घालवून टाकते आणि थंड झालं की नंतर आपण बाहेर काढणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे कसं खुसखुशीत झालं आहे ते. खमंग खुसखुशीत अशी गव्हाचं पीठ आणि मुगाचं पीठ, म्हणजे बेसनसुद्धा घातलेलं नाही, इतकं हे पौष्टिक असं केलेलं आहे. साजूक तूप आणि गव्हाच्या पिठाची अशी आपण ही नानकटाई केलेली आहे आणि ही अतिशय सुंदर खुसखुशीत अशी झालेली आहे. मी तुम्हाला एक मोडूनही दाखवते. हे बघा किती सुंदर झालं आहे ते, कसं खुसखुशीत झालं आहे ते बघा, इतकं सुंदर झालेलं आहे ते. अशी खुसखुशीत नानकटाई तुम्हीही करून बघा, माझा पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ मी कसं कसं साहित्य काय काय घेतलं अगदी योग्य प्रमाण सगळं दाखवलेलं आहे आणि त्या प्रमाणातच हे सगळं केलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट खमंग खुसखुशीत अशी ही नानकटाई झालेली आहे. मी तुम्हाला आत्ता मोडून दाखवलंच आहे, एकदम म्हणजे कोणालाही चावेल असं आहे बघा, अगदी हातानं खुसखुशीत असं झालेलं आहे आणि बेसनसुद्धा त्याच्यात वापरलेलं नाही, त्याच्यामुळे एकदम असं पौष्टिक असं आहे. साजूक तूप आहे, डालडा वापरलेला नाही, असं पौष्टिक असं मी हे नानकटाई केलेली आहे. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.